नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
स्वतःवर गोळी झाडून घेत पोलीस कर्मचाऱ्याने चौकीतच केली आत्महत्या. पुणे शहर पोलीस दलाच्या खडक पोलीस ठाण्यात काम करणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. शुक्रवारी पाच एप्रिल दुपारी लोहिया नगर पोलीस चौकीमध्ये या पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवर गोळी झाडून घेत सकाळी आत्महत्या केली आहे. भरत दत्ता आसमर असे या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून पोलीस चौकीमध्ये कोणी नसताना या खोलीमध्ये हा कर्मचारी गेला. ही खोली त्याने दार लावून बंद केली आणि त्यानंतर स्वतःवर गोळी झाडून घेतली. साधारणपणे आठ दहा वर्षांपूर्वीच हा कर्मचारी पोलीस दलामध्ये भरती झाल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. थेट पोलीस चौकीमध्येच एखाद्या कर्मचाऱ्यांनी गोळी झाडून आत्महत्या केल्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. दरम्यान आसमर हे खडक पोलीस स्टेशन अंतर्गत लोहिया नगर पोलीस चौकी येथे रात्रपाळी ड्युटीवर होते. त्यांनी कार्बाईनमधून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे.